वर्षातील पहिला सोम प्रदोष व्रत जाणून घ्या. पूजेचे योग्य विधी, तारीख आणि वेळ. प्रदोष तिथी विशेष मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी महादेवाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनात समृद्धी आणि आनंद येतो आणि त्यांचे सौभाग्य देखील वाढते. अनेक घरांमध्ये दररोज भगवान शिवाची पूजा केली जाते, तर प्रदोष तिथीला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या दिवशी महादेवाची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात समृद्धी आणि आनंद येतो आणि सौभाग्य वाढते. हा व्रत प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथी 13व्या दिवशी पाळला जातो. प्रदोष कालात केले जाणारे विधी. हिंदू धर्मात भगवान शिवाला शक्ती आणि दैवी शक्तीचे प्रतीक मानले जाते. प्रदोष तिथीला दुधाने महादेवाला अभिषेक केल्याने मनातील भीती आणि नकारात्मकता दूर होते असे म्हटले जाते. जर प्रदोष तिथी सोमवारशी जुळत असेल तर ती अत्यंत शुभ मानली जाते, कारण दिवस आणि प्रसंग दोन्ही भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी अत्यंत अनुकूल मानले जातात. माघ महिन्याचा शुभ महिना असल्याने हे विशेष सोम प्रदोष व्रत सोमवार 27 जानेवारी 2025 रोजी पाळले जाणार आहे. सोम प्रदोष व्रत 2025 ची तारीख. हिंदू कॅलेंडरनुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथी 26 जानेवारी 2025 रोजी रात्रीचे 8 वाजून 54 मिनिटे वाजता सुरू होते आणि 27 जानेवारी 2025 रोजी रात्रीचे 8 वाजून 34 मिनिटे वाजता समाप्त होते. म्हणून सोमवार 27 जानेवारी 2025 रोजी सोमप्रदोष व्रत पाळले जाईल. त्याला सोमप्रदोष असे नाव मिळाले. सोमप्रदोष व्रत 2025 साठी शुभ वेळ. जानेवारी 27 रोजी भगवान शिवाची पूजा करण्यासाठी सर्वात शुभ मुहूर्त संध्याकाळचे 5 वाजून 56 मिनिटे ते रात्रीचे 8 वाजून 34 मिनिटे दरम्यान आहे. या वेळेत भक्तांना त्यांची प्रार्थना करण्यास प्रोत्साहित केले जाते. सोमप्रदोषासाठी शुभ योग. यावर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला मूल नक्षत्र रात्रीचे 9 वाजून 2 मिनिटेपर्यंत प्रभावी राहील. या दरम्यान हर्षयोग देखील येईल. राहुकाल सकाळचे 8 वाजून 32 मिनिटे ते सकाळचे 9 वाजून 53 मिनिटेपर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारचे 12 वाजून 12 मिनिटे ते दुपारचे 12 वाजून 55 मिनिटे. सोम प्रदोष व्रतासाठी विधी. स्वच्छ व्यासपीठ किंवा छोटी वेदी घ्या आणि त्यावर भगवान शंकराची मूर्ती किंवा चित्र ठेवा. भगवान शिवाला जल अर्पण करा. मूर्तीला किंवा चित्राला गंगाजलाने स्नान करून सुरुवात करा. अर्पण करा. अक्षत, बेलपत्र, चंदनाची पेस्ट, फुले, फळे, भांग, मध, अगरबत्ती आणि एक दिवा भगवान शिवाला अर्पण करा. पवित्र मंत्राचा जप करा. पंचाक्षर मंत्राचा सतत जप करा. ओम नमः शिवाय. शिवचालिसा वाचा. भगवान शिवाची स्तुती करणारे भक्तिगीत पठण करा. आरती करा. भगवान शंकराची आरती करण्यासाठी कापूर किंवा तुपाचा दिवा वापरा. प्रार्थनेने समाप्त करा. उपासनेच्या शेवटी आपल्या कुटुंबाच्या आणि मुलांच्या कल्याणासाठी प्रार्थना करा. धार्मिक विधी दरम्यान काही चुका झाल्या असतील तर क्षमा मागा. पूजेची ही पद्धत सुसंवादी आणि समृद्ध जीवनासाठी भगवान शिवाचे आशीर्वाद प्राप्त करते असे मानले जाते.